बीड जिल्ह्यातून आता जी सर्वात मोठी बातमी समोर येते, बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातून डोंगराची वाडी या ठिकाणी एक तलाव आहे. त्या तलावामध्ये बेपत्ता महिलेचा 2 ते 3 दिवसापासून त्या तलावामध्ये तरंगत असलेला मृतदेह हाच नागरिकांना, स्थानिकांना दिसला. यानंतर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर नातेवाईकांनी संशयितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी वडवणी पोलीस स्टेशनच्या समोर मृतदेह ठेवून करण्यात आली. नागरिक आणि नातेवाईक चांगलेच आक्रमक झाले होते. वडवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 2 ते 3 दिवसापासून बॉडी दिसत होती, परंतु स्थानिकांना हिंमत होईना गेली, कोणाची बॉडी आहे ओळख पटना गेली. त्यावेळेला पोलीस स्टेशन समोर बॉडी नेली. ओळख पटल्यानंतर नागरिकांनी 2-3 दिवसापासून बेपत्ता असणाऱ्या महिलेचा मृतदेह हा आढळून आल्यावर तिच्या पोटाला दगड देखील एक बांधलेला होता. याबाबत नातेवाईकांनी तत्काळ माहिती पोलिसांना दिली होती. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा देखील केला. मात्र संशयित असणाऱ्या आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी सदरील महिलेचा मृतदेह वडवणी पोलीस ठाण्यासमोर नातेवाईकांनी आणून ठेवला होता. यावेळी पोलीस ठाण्यासमोर नातेवाईक चांगलेच आक्रमक झालेले आपल्याला दिसून येतात. धक्कादायक बातमी समोर येते अंबाजोगाई तालुक्यातून. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यामध्ये योगेश्वरी महाविद्यालयाच्या प्रांगणातील 7 दिवसीय भागवत कथा ज्ञानी यज्ञ हा आयोजित करण्यात आला होता आणि तो यज्ञ सुरू देखील आहे. परंतु याच भागवत कथेच्या ज्ञान यज्ञामध्ये रविवारी रात्री एक दुर्दैवी घटना घडली. या दुर्दैवी घटनेदरम्यान प्रवचनादरम्यान प्रशांत सुधाकर सोनवणे वय वर्ष 23 या युवकाचा विजेचा धक्का बसल्याने जागीच मृत्यू झाला. लातूर येथील संस्थेच्या वतीने आयोजित या कथेत साध्वी आदिती भारती ह्या कथाकार आहेत, प्रवचन देत आहेत. परंतु अंबाजोगाई योगेश्वरी महाविद्यालयाच्या प्रांगणातील ही कथा सुरू असताना रविवारी आरती सुरू असताना प्रशांतला 3 फेज विद्युत पुरवठ्याचा धक्का बसला. त्याला तत्काळ स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मयत प्रशांतचे आई वडील दोघेही स्वराती रुग्णालयात कार्यरत असल्याचे सांगण्यात आले. या धक्कादायक घटनेने आज बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुका संपूर्ण हादरून गेलेला आहे. या धक्कादायक घटनेने बीड जिल्ह्यातीलच माजलगाव तालुका दिंद्रुड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक काळीज पिळवटून टाकणारी हृदयद्रावक एक घटना घडलेली आहे. सध्या ऊसतोडीचा कारखान्याची धावपळ ही प्रत्येक परिसरातून सुरू आहे आणि त्यातले त्यात बीड जिल्हा हा ऊसतोडी कामगाराचा म्हणून ओळखला जातो. याच धावपळीमध्ये ऊस तोडायला जात असतानाच एक हृदयद्रावक घटना घडली, काळीज पिळवटून टाकणारी. ऊसतोड कामगारांच्या स्थलांतराचा हृदयद्रावक चेहरा पुन्हा एकदा समोर आला. दिंद्रुड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील धारूर तालुक्यातील देवदहिफळ येथे 2.5 वर्षीय आरोही विशाल बडे या चिमुकलीचा कर्नाटक राज्यातील कोल्हारजवळ ट्रॅक्टरच्या ट्रॉलीखाली चिरडून मृत्यू झाल्याची घटना रविवारी सकाळी 10:30च्या सुमारास घडली. दिंद्रुड येथील धारूर तालुक्यातील देवदहिफळ या गावचे रहिवासी ऊसतोडी कामगारासाठी गेले असता कोल्हारजवळ ही दुर्दैवी घटना घडली. एकुलती एकच मुलगी अपघातात गमावल्याने बडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. देवदहिफळ येथील महादेव बडे हे ऊसतोड मुकादम आहेत. त्यांचे पुत्र विशाल बडे हे कर्नाटक राज्यातील बैलहोंगल तालुक्यातील सोमेश्वर सहकारी कारखाना या ठिकाणी रोजी सकाळी कोल्हारजवळ चहा पाणी घेऊन हे कुटुंब पुन्हा साखर कारखान्याच्या दिशेने निघाले होते. पण यावेळी आरोही समोरील ट्रॉलीत आपल्या आईच्या कुशीत बसली होती. मात्र अचानक ती आईच्या हातातून निसटली आणि पाठीमागील ट्रॉलीच्या चाकाखाली आली. ट्रॉलीखाली आल्यामुळे आरोहीचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर आई वडिलांनी केलेला टाहो हृदय पिळवटून टाकणारा होता. एका क्षणात डोळ्यां देखील त्यांचा छोटासा संसार उधळला गेला. कोल्हार येथील सरकारी दवाखान्यात शवविच्छेदन झाल्यानंतर रविवारी मध्यरात्री शोकाकुल वातावरणात देवदहिफळ येथे आरोहीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे बडे कुटुंबावर तसेच संपूर्ण दिंद्रुड आणि देवदहिफळ गावावर शोककळा पसरली. ऊसतोड कामगारांच्या स्थलांतराचा धोका आणि मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. या धक्कादायक घटनेने संपूर्ण धारूर तालुका, दिंद्रुड आणि देवदहिफळ परिसर आज शोकाकुल वातावरणामध्ये आहे. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील धर्मापुरी येथे चोरीच्या घटनेतील आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या. बीड स्थानिक गुन्हे शाखेने ही मोठी कामगिरी केली. अट्टल गुन्हेगार असलेल्या परळीतील सराईत चोरांना पकडले. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी जिल्ह्यातील चोरी, घरफोडी, जबरी चोरी व दरोडा इत्यादी मालमत्तेच्या विरुद्ध गुन्हे उघड करण्याचे उद्देश स्थानिक गुन्हे शाखेलाही दिलेले आहेत. दिनांक 17 ऑक्टोबर रोजी फिर्यादी लक्ष्मण बापूराव चाटे, राहणार खापरटोन, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड यांनी पोस्टे परळी ग्रामीण येथे फिर्याद दिली की ते वॉचमॅन म्हणून कामास असलेल्या धर्मापुरी येथील सोहेल ऑइल मिलमध्ये ड्युटीवर असताना 17 ऑक्टोबर रोजी रात्री 1 वाजता ते पहाटे 4 वाजेच्या दरम्यान अनोळखी चोरट्याने त्याचे हात पाय बांधून चाकू व लाकडी काठ्या दाखवून धमकी देऊन मिलमधील लाईटच्या डिपीतील तांब्याची तार, ऑइल व स्टील प्लेट असा मुद्देमाल बळजबरीने चोरून नेल्याची तक्रार दिली होती. त्यावरून पोस्टे परळी ग्रामीण येथे पोलीस स्टेशन परळी ग्रामीणमध्ये हा गुन्हा नोंद करण्यात आला. 439, 20 25, 309, 4, 324, 2, 351, 2 भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर गुन्ह्यातील अनोळखी गुन्हेगारांचा स्थानिक गुन्हे शाखा बीड येथील पोनी शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक, पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक सुशांत सुतळे, पोलीस हवालदार रामचंद्र केकान, विष्णू सानप, गोविंद भताने, पोलीस अधीक्षक सचिन आंधळे असे शोध हे घेत असताना गुप्त बातमीदारातर्फे माहिती मिळाली. वरील गुन्ह्यातील तांब्याची तार इसम नामे बाळू उर्फ संतोष सोपान कांबळे, राहणार मिलिंदनगर, परळी वैजनाथ, नजमुद्दीन बशीर शेख, राहणार बरकतनगर, परळी वैजनाथ यांनी त्यांच्या साथीदारांनी चोरून त्यांच्या राहत्या घराच्या पाठीमागे लपून ठेवली होती. मिळालेली माहिती पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांना देऊन आरोपीस ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता संपूर्ण मुद्देमाल हा सापडलेला आहे.
यामध्ये साथीदार नामे सतीश रघुनाथ मुंडे नागदारा परळी वैजनाथ, सलीम शेख केज बीड असं या आरोपींनी कबुली देऊन मुद्देमाल काढून त्यांच्याकडून चोरीस गेलेल्या मुद्देमालांपैकी 140 किलो तांब्याची तार किमती अंदाजे 1,26,000 जप्त करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सुशांत सुतळे, पोलीस हवालदार रामचंद्र केकान, विष्णू सानप, गोविंद भताने, सचिन आंधळे यांनी केलेली आहे. या बीड जिल्ह्यातील आजच्या घडामोडी धक्का देऊन जातात, काळीज पिळवटून टाकणार. बीड जिल्ह्यातीलच केज तालुक्यातून अजून एक दिवसाढवळ्या पोलीस ठाण्याच्या हद्दीतच घरफोडी झालेली आहे आणि 6 लाखाचा ऐवज लंपास केलेला आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील कोरेगाव शिवारातील वैताग वस्ती येथील शेतकरी बळीराम तांदळे हे कुटुंबासह भाऊबीजेच्या दिवशी शेतात गेले होते. घरी कोणीच नाही ही संधी साधून पाहून दुपारी 4 ते 5:30च्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घराच्या चॅनल गेटचे कुलूप तोडून पेटीत व धान्याच्या कोठीत ठेवलेले 5,81,500 रुपयांचे 500 रुपये 27 तोळ्याचे दागिने चोरून नेण्याची घटना घडली. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध केज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला. केज तालुक्यातील कोरेगाव शिवारातील वैतागवाडी वस्तीवर गुरुवारी 23 ऑक्टोबर रोजी दुपारी 4:15 ते 5:30 वाजण्याच्या दरम्यान बळीराम भगवान तांदळे हे आपल्या पत्नीसह घराशेजारीच असलेल्या शेतात ते गेले होते. अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या लोखंडी चॅनल गेटचे कुलूप तोडून घरात घुसले व पेटी आणि धान्याच्या कोठीत ठेवलेले 8 तोळे वजनाच्या सोन्याच्या बांगड्या, सोन्याचे हार, नेकलेस, मिनीगंटन, झुंबर, वेल, चेन, अंगठ्या, सोन्याची पोत, नथ, सोन्याची साखळी, 7 पीस, सोन्याचे फुलं, सोन्याच्या काड्या असे एकूण 27 तोळे 4 ग्रॅम वजनाचे सोन्याचे जुने वापरातील दागिने, ज्याची किंमत 5,81,500 रुपये. या दागिन्यांची चोरी करून अज्ञात चोरट्यांनी पोवारा केला. या प्रकरणी बळीराम तांदळे यांच्या फिर्यादीवरून केज पोलीस ठाण्यात शुक्रवारी मध्यरात्री गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेने भीतीचे वातावरण पसरले. केज पोलिसांच्या कारभारावर विरोधात असंतोष व्यक्त केला जात आहे. तर या चोरट्यांच्या घटनेचा तपास लावावा अशी मागणी देखील करण्यात येत आहे. बीड जिल्ह्यामध्ये घडलेली ही धक्कादायक घटना आणि केज तालुक्यामध्ये दिवसा ढवळ्या केलेली घरफोडी. बीड जिल्ह्यातील आजची ही घडामोडी हृदयाला पिळवटून टाकणारी आहे आणि ज्या दुःखद घटना, दुर्दैवी घटना घडल्या त्या संतापाची लाट, घरफोडीमुळे संतापाची लाट आणि या दुःखद घटनेमुळे आज बीड जिल्ह्यातील अनेक ठिकाणी दुःखाचा डोंगर कोसळला. दुश्मनावर देखील अशी वेळ येऊ नये. ह्या आजच्या घडामोडी, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि बीड जिल्ह्यामध्ये वाढत्या चोरींचा हा गुन्हा, चोरट्यांचा धुमाकूळ बीड जिल्ह्यामध्ये जास्त झाला, यावर लवकरच SP Navneet Kawat ठोस कारवाई करतील हे असं देखील दिसून येतं. आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. ताज्या घडामोडी, देश दुनियातील ताजा बातम्या पाहण्यासाठी चॅनल सोबत राहा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.